देवदेव. श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. <clears throat> गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया. दोषैरैते कुलघ्नानां वर्णसंकरकारकैः उत्साद्यन्ते जातिधर्माः कुलधर्माश्च शाश्वतः. या त्रेचाळीसाव्या श्लोकामधले काही शब्द बघून झाले. ज्या शब्दांवरती त्यांनी निरूपण केलं ते म्हणजे वर्णसंकरकारकैः दोषै रेतैः, त्यानंतर कुलघ्नानाम जातिधर्मा कुलधर्माश्च शाश्वतः. पुढचा शब्द ज्यावर ते निरूपण करतायत तो आपण बघतोय, उत्साद्यन्ते शाश्वतः. याच्यावरती निरूपण करताना ते असं म्हणाले, ऐसे याती धर्म पुरातन आणि कुलधर्म सनातन बहुता काळाचे जाण वंशी होते. वंश परंपरेने अनेक वर्षांपासून वर्णाश्रम व्यवस्था पुरातन अशा प्रकारचे कुल आचार विधी धर्म हे सनातन आहेत, ते शाश्वत आहे. आणि त्यांचं काय होईल पुढे, उत्साद्यन्ते या शब्दावरती पुढे दासोपंत निरूपण करतायत. ते उत्सादिजतील येही दोषी कृष्णा जाणई या लागी वंशाच्या ठाई वोखटे. आणि हे असे सनातन असलेले, प्राचीन असलेले याती धर्म जो पुरातन म्हणून आम्ही जतन केलेला आहे तो सगळा कृष्णा वंशाच्या ठाई ते संपतील, नष्ट होतील आणि त्याचा दोष लागेल, हे वाईट आहे. वोखटे हे दोषी धर्म उच्छेदिले तया दोषा जेही केले तेहीची धर्म आपुले नाशिले कीना घरीचा माल्हविला दीपू अंतरी घालूनी महासर्पू तै बालकवधू वंशलोपू तेणेची केला. आश्रमा लाविला अग्नी प्रेत्ने अतिप्रेत्न करुनी तया घातकिया देखोनी दूरी ठावे. माजलेपणे अन्ययाती परणी तेथे होये सतती तितुलेही कुळ श्रीपती येके नाशिले. जैसे एक गोत्री विवाही पाप करुनी येके देही वोसरले परी नाही पा पाखंडण. तेथे जाले जे कुळ ते पतित सर्व चांडाळ तिये परंपरे मूळ ते पूर्व जैसे संताना क्षयो नाथी आगळीची वाढे संतती ते ते पाप तया प्रती जडोची लागे. संतान नित्य नवे नवे आता तेणे कैपा सुटावे परिते पाप तेणे पाप तैसे नव्हे जे जाये सरोनी. तैसे एक कुळ मारिले उरले ते पतित केले याती संकरी घातिले. ऐसे असता जैसी ते चाले परंपरा तैसे पाप विस्तारे श्रीधरा. ते गोत्रघ्ना शरीरा जडोची लागे अधिकाधिक राशी क्षयो नाही पापासी या परी नाशुनी वंशासी नाशती जे. तया कवण गती गोत्रघ्ना आणि पुढीला संताना ते मी सांगेन कृष्णा चित्त देई.
अर्जुन सांगतोय कृष्णाला, दोषैरेते कुलघ्नानां वर्णसंकरकारकै उत्साद्यन्ते जाती धर्मा कुलधर्माश्च शाश्वतः. सरळ सरळ अर्थ इतकाच गीतेनं सांगितला, किंवा गीतेच्या श्लोकाचा अनुवाद करायचा म्हटलं तर तो इतकाच आहे की परंपरेनं, वंश परंपरेनं एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे चालत आलेली आमची ही कुळाचाराची परंपरा, वारसा हे खरं म्हणजे शाश्वत राहणार नाही आणि त्याचा समूळ नाश होईल हे सांगत असताना प्रत्येक शब्दाचा अर्थ दासोपंतांनी आम्हाला सांगितला की जाती धर्म म्हणजे काय, वर्णसंकर म्हणजे काय, याच्या व्याख्या आम्हाला दिल्या, आपण ज्या बघितल्या अगोदर. आणि या व्याख्यांमधून मूळ धर्म, संकर, वर्ण, याती याविषयीच्या संकल्पनाही आपल्या स्पष्ट होतील. अर्जुन सांगतो उत्साद्यंते या शब्दावरती दासोपंत बोलतात आहे की हा कुलसंकराचा दोष या युद्धानं होणार आहे आणि या दोषानं धर्मच उच्छेदला जाईल. उच्छेदन, उत्साद्यंते असा शब्द आहे ते. आणि जे कोणी यात दोषी असतील ते स्वतः आपल्याच हाताने आपल्या धर्माचा नाश करतील. जसं घरीचा माल्हविला दीपू, अंतरी घालून महासर्पू, तै बालकवधू वंशलोपू तेणेची केला. आपल्या घरातलाच कुलदीपक, आता खरं म्हणजे घरीचा माल्हविला दीपू म्हणजे देवाजवळचा दिवा नव्हे, तर महासर्प घरामध्ये सोडून आपल्याच बालकाचा वध करणे आणि जेणेकरून वंशलोप होईल असं कृत्य करणे. घरीचा माल्हविला दीपू, आपल्याच घरातला कुलदीपक मावळून टाकणं, विझवणं. अंतरी घालून महासर्पू, घरामध्ये महासर्प सोडून तै बालक वधू वंशलोपू तेणेची केला. हे युद्ध, हा कुलधर्माचा नाश, हा कुळाचा नाश म्हणजे कसं आहे, तर आपल्याच हाताने आपल्या घरामध्ये काळ सर्प, महासर्प सोडल्यासारखं आहे. आणि आपल्याच पोटची मुलं, आपलेच वंशज, त्यांचा नाश या महासर्पाच्या तोंडून त्याच्या त्याच्या करवी केल्यासारखं आहे.
आश्रमा लाविला अग्नी. आणखी कसं आहे, तर जे आश्रम धर्म शास्त्रानं नेमून दिलेत त्याला काडी लावल्यासारखं, एका अर्थानं आग लावल्यासारखं, अग्नी दिल्यासारखं. आणि एकदा नव्हे, दासोपंत फार जाणीवपूर्वक प्रत्येक शब्द वापरतात आहे असं वाटतं. प्रयत्ने अति प्रयत्न करूनी, म्हणजे कृष्णशिष्टाई झाली नाही का, तर झाली. पण अर्जुनाला असं वाटतंय की ह्या प्रयत्नांनी युद्ध थांबवलं गेलं नाही, पण कदाचित हे प्रयत्न युद्धासाठीच होते का? हे युद्ध घडावं म्हणून, हा कुळाचा नाश व्हावा म्हणून, हा वर्णसंकर घडावा यासाठी एक नव्हे तर एकावर एक असे अनेक प्रयत्न करून हा घात घडवून आणलेला आहे. तया घातकिया देखोनी दूरी ठावे. आश्रमाला जणू अग्नी लावलाय आणि अत्यंत प्रयत्नांनी हे पातक या घातकांनी केलंय किंवा ते तो घात होईल, तो दोष होईल, आणि म्हणून हे दूर ठेवावं, हे दूर असावं असं वाटतं. माजलेपणे अन्य याती, परणी तेथे होय सतती, ते तुलेही तितुलेही कुळ श्रीपती एके नासले. खरं म्हणजे हे माजलेपण आहे. अन्य यातींचा सुद्धा यामध्ये संकर घडून येणार आहे, फक्त क्षत्रियांचाच नव्हे. आणि जेणेकरून या सगळ्याच याती नासून जाणार आहे. आणि म्हणून हे श्रीपती एक हे कुळ नासेल असं नव्हे, तर ज्या ज्या यातींचा संकर होणार आहे पुढे त्या सगळ्या याती नाश पावतील. जैसे एक गोत्री विवाही. आजही आपण म्हणतो की विवाह करताना आता फार काही बघू नका, पण किमान गोत्र तर बघा. एका गोत्रातले नवरा नवरी असू नयेत. पण दासोपंत या ठिकाणी असं वर्णन करतात की हे इतकं नासेल की सगोत्री विवाह करायलाही कोणी कचरणार नाही किंवा तशा प्रकारचं हे पाप होईल. जैसे एक गोत्री विवाही पाप करुनी एके देही. म्हणजे बहीण आणि भावानी लग्न करावं आणि त्या दोन देहांनी पुढचं पाप करावं.
अशा प्रकारचं जे पाप पती वो सरले परी नाही पापा खंडन, काहीही केलं तरी या पापाचं खंडन करता येणार नाही, ते ओसरणार नाही. असं सगोत्री विवाह केल्याप्रमाणे हे पाप घडेल. तेथे झाले जे कुळ, आणि अशा प्रकारची ही जी कुळ आहेत जी सगोत्री विवाह करतील ते पतित सर्व चांडाळ, ते पतित पापी होतील, चांडाळ असतील. तिये परंपरे मूळ ते पूर्व जैसे, तिये परंपरे मूळ ते पूर्व जैसे. या सगळ्या आमच्या सनातन परंपरांना हे छेद देणार आहे, हे चांडाळ आहेत. पूर्वी जे घडलं नाही ते सगळं घडायला लागेल आणि पापाच्या राशी वाढतील. संताना क्षयोनाथी, अशा प्रकारच्या संकराने पुढे काय होईल? संतानाचा क्षय होणार नाही, संतान होत राहील. आगळीची वाढे संतती, संतती होत राहील, पण ती गुण रूपानं, गुणांचा विचार केला तर ती वेगळ्याच विचारांची, वेगळ्या वृत्तीची निपजेल. ते ते पापतया प्रती जडोची लागे. जस जसा हा सगोत्री आणि वर्णसंकराचा प्रसार वाढेल तस तस पाप त्या जीवाला, त्या देहाला जडायला लागेल आणि ते वाढत राहील. संतान नित्य नवे नवे, आता तेणे कैपा सुटावे, परिते पाप तैसे नोहे जे जाय सरोनी. नित्य नूतन वंश वाढत राहील, पुढे पुढे मुलं होत राहतील, पण काहीही केलं तरी सुद्धा पापापासून त्यांची निवृत्ती होणार नाही. पाप सरून जाईल, संपून जाईल असं काही होणार नाही. उलट पापापासून ते कसे सुटतील बरं? कारण ते पापच असं आहे की ज्याच्यापासून त्यांची सुटका होणार नाही.
ते से एक कुळ मारिले, एक कुळ संपवलं तरी, आणि इतकंच पाप नव्हे तर दुसरं कुळ बाटवणे किंवा संकर करून पतित करणे असंही पाप घडणार आहे. याती संकरी घातले ऐसे असता. एक कुळ भ्रष्ट करण्याचं पाप नव्हे तर याती संकरानी नव्या पिढीला जन्माला घालणं, आगळी संतती निर्माण करणं, ही सगळी पापं वाढत जातील. आणि जैसी ते चाले परंपरा तैसे पाप विस्तारे श्रीधरा. जसजसा वंश पुढे जाईल तस तस हे पाप वाढत राहील, त्याचा विस्तार होईल. ते गोत्रघ्ना शरीरा जडोची लागे. आणि गोत्राचा कुळाचा नाश करणारे गोत्रघ्न अशा प्रकारचे जे देह, जे लोक, त्यांच्या शरीराला हे पाप जडून राहील, जडेल. आणि याच्या अधिकाधिक राशी त्याला त्याच्या गाठोड्यामध्ये येऊन पडतील, पाप पापाच्या गाठोड्यामध्ये. अधिकाधिक राशी क्षयो नाही पापासी, या परी नाशुनी वंशासी नासती जे. अधिकाधिक पाप वाढत राहील, त्यांचा पाप संग्रह वाढत राहील. आणि या वंशा अशा प्रकारच्या संकरित वंशामध्ये पाप क्षालन होईल असं काही घडणार नाही. उलट या पापाच्या राशी वाढत राहतील. क्षयो नाही पापासी, पाप कधीही कमी होणार नाही. या परी नाशुनी वंशासी नासतीजे. वंशाचा नाश, कुळाचा नाश, कुलधर्माचा नाश, परंपरांचा नाश, सनातन अशा धर्माचा नाश येणे करून घडत राहील आणि त्याचा विस्तार होत राहील. तया कवण गती गोत्रघ्ना. असे जे गोत्रघ्न आहेत, कुलघ्न आहेत, त्याला कोणती गती आहे बरं? त्यांना मोक्ष आहे का? ते या जगण्या मरण्याच्या जन्म मृत्यूच्या मृत्यूच्या फेऱ्यातून कसे बरं सुटतील? काय प्रयोजन आहे त्यांना? काय मार्ग आहे बरं? आणि पुढीला संतान, त्यांची पुढची जी पिढी आहे, पुत्र पुत्री, मुलं मुली, ते मी सांगेन कृष्णा चित्त देई. हे जे गोत्रघ्न आहेत ते आणि त्यांची पुढची पिढी या सगळ्यांची गती काय बरं असेल? त्यांना मोक्ष मिळेल? त्यांना मुक्ती प्राप्त होईल? त्यांची गती काय होईल ते मी तुम्हाला सांगतो. भगवंता तुम्ही ऐका. चित्त देई भगवंता मी तुम्हाला सांगतो, तुम्ही ऐका. अर्जुन पुढे आणखी काय म्हणतो भगवंताला उद्याच्या भागात. आनंदे दत्तात्रय देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया.